आज तुमच्या आशीर्वादाने जबाबदारी मिळाली आज पाचव्यांदा आमदार झालो आज मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली मला सुनील मोरे पाटील सांगत होते की ते पोलीस वगैरे असं तसं असत पण शेवटी मला एक माहित आहे की या गोष्टी आज आहेत उद्या नाही आज मंत्रीपद आज आहे उद्या नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन द्यायच्या नाहीत हे माझं अगदी स्पष्ट मत आहे आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं जे काही चुकीचं गरज असतात त्यांना कुठं आपण कुठं चुकीचं काही केलं नाही कुणाचं काय काढून घेतलेलं नाही कुणाचं काय लाटलेलं नाही किंवा कुठं काय आपण चोऱ्या मार्या किंवा काही असं काही केलं नाही ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे तरी माझी त्यांनी आधी प्रशासनानं दोन गाड्या दिल्या होत्या मी दोन्ही पाठवून दिल्या मग मला कलेक्टर साहेब आधी जे त्यांचा फोन आला आमदार साहेब एक गाडी तरी राहू दे माग ते आम्हाला प्रॉब्लेम होतो तुम्ही आता फिरणार लोक येणार गाडी घेतो गाडी म्हटलं माग ठेवायची म्हटलं पुढे नाही गेली ते पुढे गेली की त्यांचं जे सायरन सुरू झाला ती गावात सगळे मला शिवाय येणार की कालपर्यंत बाबा असे एकटी करायचे मंगावात अजिबात पुढ गाडी नाही माझ्या माग गाडी ठेवतो म्हटलं तुम्ही म्हणताय म्हणून एक गाडी ठेवतो म्हटलं गावामध्ये गावा कुठेही सायरन वाजवायचं नाही हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिली की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या या सगळ्याच्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना त्रास मला माहित आहे ना तर मी आपण सिग्नलला कुठेही उभा असलो ट्रॅफिक मध्ये तो भोंगा मार्ग वाजत आलाय की आपल्याला व्हायचा आप येतो आपल्याला गावला एवढं कळते की आपल्याला व्हायला येतो तर दुसऱ्यांना कसं वाटत असतो ह्याचा विचार आप आपण केला पाहिजे की आपल्यावर दुसऱ्याचं पण आपण केलं पाहिजे शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत असेल